दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी.
उपनगर पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार जयंती शिंदे यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित गाडी ही वडनेर येथील एका इस्माकडे आहे. अशी माहिती मिळाल्यावरून वडनेर परिसरात जाऊन सदर व्यक्तीचा सापळा लावून शोध घेतला असता एका इसम सदर गुन्ह्यातील मोटरसायकल गाडी घेऊन जात असताना त्या शितापीनं ताब्यात घेऊन त्याचं नाव पत्ता विचारला असता तो विधी संघर्षित बालक असल्याचं निदर्शनास आलंय. सदर बालकाच्या ताब्यात गुन्ह्यातील चोरी गेलेली मोटरसायकल मिळून आल्यानं त्यास विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यानं त्याचा चुलता नामे सलीम हुसेन पठाण राहणार गोंदे यांच्यासोबत मिळून मोटरसायकल चोरी केली असल्याचं सांगितलंय. नाशिक शहर तसंच नाशिक ग्रामीण परिसरातून आणखी मोटरसायकल चोरी केल्याचंही निष्पन्न झालंय. संशयित आरोपी सलीम हुसेन पठाण याचा पथकामार्फत शोध घेतला असता तो मिळून आला नसून फरार आहे. चोरी केलेले गुन्हे उघडकीस आले असून एकूण तीन लाख पाच पाच हजार चोरी केलेले गुन्हे उघडकीस आले असून एकूण तीन लाख पाच हजार रुपये चोरी केलेले गुन्हे हे उघडकीस आले असून एकूण तीन लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर चोरीच्या गाड्या नाशिक शहर हद्दीतील उपनगर नाशिक रोड इंदिरानगर मुंबई नाका घोटी तसंच इगतपुरी पोलीस स्टेशन या हद्दीतून चोरी केल्या आहेत. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, पंकज करपे, सुनील गायकवाड, सूरज गवळी, संदेश रगतवान, प्रशांत देवरे, मयुरी विजेकर आदींनी केली. गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप पवार हे करीत आहेत.
नाशिक पोलीस आयुक्तालयाअंतर्गत उपनगर पोलीस स्टेशनचे आमचे पी आय शिरसाट साहेब आणि त्यांच्या अंतर्गत डी बी टीमनं एक चांगली कामगिरी केलेली आहे ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारी गँगच म्हणता येईल, कारण त्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि त्याचा चुलता एक आहे. असे दोन त्याच्यात आरोपी आहेत आणि त्यांच्याकडून एकूण नऊ मोटरसायकल्स त्या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेले आहेत. सदरचा जो यातला विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याच्या जो चुलता आहे तो चुलता त्याच्याकरवी या चोऱ्या करायचा. याच्यामधल्या अत्यापावे तो आपल्या चार मोटरसायकल ज्या आहेत त्या त्याच्या संदर्भात गुन्हे जे आहेत ते नाशिक आयुक्तालयाअंतर्गत वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सला दाखल आहेत. ज्यामधला उपनगरला एक आहे इंदिरानगरला एक आहे आणि उर्वरित अजून पाच मोटरसायकलच्या बाबतीत नेमके कुठे गुन्हे दाखल आहेत किंवा त्या संदर्भात काय आहे त्याची पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. मात्र सदरची चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे पी आय शिरसाट साहेब, आमचे डी बीचे पी एस आय आणि त्यांची सर्व टीम आणि विशेषतः ही जी इन्फॉर्मेशन ज्यांना मिळाली ते आमचे P police constable Jayant Shinde यांचं देखील आम्ही त्या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक देखील करतो आणि त्यांना व्यवस्थित रिवॉर्ड देखील त्या ठिकाणी देण्यात येईल. Thank you
चुलत्याचं नाव काय?
त्याचं नाव आहे सलीम हुसेन पठाण पण तो अजून काय आहे की तो अरेस्ट व्हायचा आहे.
News bureau Daksh police news Nashik road.